घरच्या एक दोन गोष्टी मला जाणून घ्यायच्या होत्या, म्हणजे की आई बाबांबरोबरचं बॉन्डिंग. बाबा पोलिसात होते आणि बाबा संध्याकाळी घरी आल्यानंतर
येस. आधी टीव्ही बंद करायचंय, खपाक. ते बूट नंतर काढायचे, आधी टीव्ही बंद करायचे, मग परत बाहेर जायचं आणि मग बूट काढायचे.
पण आता त्या टीव्ही माध्यमामध्येच सगळ्यात जास्त प्रसिद्धी मुलीला मिळाली.
<laughs> हो,
काय <laughs>
Karma comes back to you. <laughs> माझ्या 10वीपर्यंत घरात केबल नव्हतं. सो मी जेव्हा रियालिटी शोमध्ये फीचर झाले, मला ॲक्च्युली समोरच्यांच्या घरी जाऊन माझा शो बघायला लागला. रादर मी रिअल टेलिकास्ट पाहू शकले नाही कारण मी बाहेर होते, तर मला रिपीट टेलिकास्ट बघायला लागला. आधी अख्ख्या दुनियेनी पाहिला होता. मला शाळेत कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या की अरे छान झाला एपिसोड. म्हटलं मी नाही बघितला, उद्या बघते.
पण असं दहशत होती म्हणजे घरामध्ये पोलीस असल्या कारणाने आणि बाबांचं एक तर CID खातं पण इतकं प्रॉमिनंट खातं.
CID मध्ये हां, डेंजर. नाही, पण ते हवालदार होते, त्यामुळे ते तसे असे हे नव्हते एवढे. पण ते खूप प्रेमळ आहेत. माझे पप्पा ना शिस्तीच आहेत खूप. आजही 9च्या ठोक्याला त्यांचा ब्रेकफास्ट होतो, 1च्या ठोक्याला जेवण होतं, 4ला डॉट चहा होतो. हे त्यांचं वेळापत्रक बदलत नाही. रोज त्याच टायमिंगला 9:30ला ते झोपतात, 6ला ते उठतात, ते फिरायला जातात, 7ला ते घरी येतात. हे ना टायमिंगच बदलत नाही त्यांचं. आजही 4च्या ठोक्याला चहा नाही मिळाला ना त्यांना, ते 4-5ला मला फोन करतात, सोनी अजूनही तुझ्या आईने मला चहा दिलेला नाहीये.
सोनी म्हणजे आमची प्राजक्ता.
आता प्राजक्ता, Sony Marathi नाही, महाराष्ट्राची.
<laughs>
<laughs>